नाशिकमध्ये रविवारी रंगणार मविप्रची राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा. हॉकी खेळाडू, ऑलिम्पिकपटू रेणुका यादव यांची प्रमुख उपस्थिती. Run for health and build the nation हे ब्रीदवाक्य घेऊन मागील 13 वर्षापासून राज्यस्तरावर तर 8 वर्षापासून राष्ट्रीय स्तरावर आयोजित केल्या जाणाऱ्या नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धेला देशभरातील खेळाडूंकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेता यावर्षी ही स्पर्धा रेकॉर्ड ब्रेक ठरणार आहे, असा विश्वास मविप्रचे सरचिटणीस तथा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केला. रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी होणाऱ्या नाशिक मविप्र मॅरेथॉन 2025 या स्पर्धेसंदर्भात माहिती देण्यासाठी आज मविप्रच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
या वर्षी जवळजवळ 8.5 लाख रुपयाची एकंदर बक्षिसं या स्पर्धांसाठी आपण ठेवलेली आहे आणि राज्य स्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि लोकल आपले सगळे खेळाडू यांचा सहभाग या स्पर्धांमध्ये होतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी स्पर्धकांची संख्या पण वाढलेली आहे, बक्षिसांची संख्या पण, रक्कम पण वाढवलेली आहे. त्याचबरोबर सर्व खेळाडूंना आपण आता या ठिकाणी बीप दिलेला आहे. त्याच्यामुळं टेक्निकली ही स्पर्धा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करणं आम्हाला सहज शक्य होणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. 42 किलोमीटर पूर्ण मॅरेथॉन घेणारी एकमेव स्पर्धा आहे. त्याचबरोबर 21 किलोमीटर, 10 किलोमीटर असे वेगवेगळे किलोमीटरचे गट सुद्धा आपण ठेवलेले. वेगवेगळ्या वयोगटासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आपण या स्पर्धा ठेवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण 3 किलोमीटरचा एक फन रन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांनी या ठिकाणी सहभाग घेणं सहज शक्य होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा, अशा प्रकारची विनंती मी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतोय.
यंदाची मविप्र मॅरेथॉन ही नववी राष्ट्रीय व 14वी राज्यस्तरीय स्पर्धा आहे. रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी पहाटे 5:30 वाजता गंगापूर रोडवरील मविप्र मॅरेथॉन चौक येथून स्पर्धा सुरू होईल. गंगापूर रोड मार्गे धोंडेगावपर्यंत आणि तिथून पुन्हा मॅरेथॉन चौक येथे समारोप असा या स्पर्धेचा मार्ग असणार आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू, ऑलिम्पिकपटू रेणुका यादव, राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची उपस्थिती राहणार आहे. पत्रकार परिषदेदरम्यान ॲडव्होकेट ठाकरे यांच्या हस्ते नाशिक मविप्र मॅरेथॉन ट्रॉफीसह वेगवेगळ्या टी शर्टचं अनावरण करण्यात आलंय. तसेच विजेत्यांना यावर्षी तब्बल 8.5 लाखांची बक्षिसं या स्पर्धेसाठी देण्यात येणार आहेत.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बक्षिसांच्या रकमेत देखील भरघोस वाढ करण्यात आली आहे. यामध्ये एकूण 11 विजेत्यांना 1,51,000पासून ते 11,000पर्यंत रोख पारितोषिकं देण्यात येणार आहेत. यंदाच्या स्पर्धेत वेगवेगळ्या थीमवर आधारित फन रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी मविप्रचे शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, सेवक संचालक प्राध्यापक डॉक्टर एस. के. शिंदे, प्राध्यापक सी. डी. शिंदे, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्कर ढोके, प्राध्यापक डॉक्टर के. एस. शिंदे, प्राध्यापक डी. डी. जाधव, प्राचार्य डॉक्टर एस. एस. काळे, प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी गवळी, प्राध्यापक हेमंत पाटील यांच्यासह विविध समित्यांचे प्रमुख, सदस्य आणि क्रीडा शिक्षक उपस्थित होते. तरी या मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्हीही पद्धतीनं नोंदणी करता येणार असून www.nashikmvpmarathon.org/marathon/ या संकेतस्थळावर संपर्क साधावा किंवा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या मध्यवर्ती कार्यालयात संपर्क साधावा, असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.